त्याचं काय करतो ते नाही करत मी ते.
थैला ना.
खरंच त्याला शिवते तुले.
नाही मशीन मशीन हे टाका लागते.
हा. ते बाबाचे होय, तोही नाही घालत.
हे घालत जरा म्हणा बाबाला मग.
बाबाला देऊन त्यांचा. त्याले पाहिजे चांगले ब्रँडेड कपडे.
हा. हे नाही घालत.
तोही नाही नाही घालत तोही.
काहून काय होते?
गट अंबानी आहे आपण, अंबानी. काय म्हटलं? अंबानी आहे, अंबानी आपण. ते घालत नसतो. हा, तो बी तोही देऊन दे बाबाले. बाबा असतोय तो. तर गाई जाते. हे याचं कोणच्या याचा शिवणार ते? ते शाल कोणाची होती?
बाबाची शर्ट
तोही नाही घालत. तोही देऊन देतो बाबाले.
सारेच घालते.
हम्म?
सारेच घालते.
तेही नाही घालत. ते देऊन दे बाबाले.
शर्ट वावरात घालत नाही.
वावरात घालायला जाते.
घालत नाही ते.
तर गाईज, कपडे पूर्ण आता हिशोब लावून. ते चांगलीच आहे टी शर्ट.
कोणती?
हे ते पिवळी. हम्म?
कोणाची?
माहीत तो ते घातली कुठं होते? हम्म. चांगलीच आहे ते, घातलीच नाही मी एकडा. घेऊन जातो येले बाबाले. तर मंडळी, पाहू शकता एवढे सारे कपडे न- काहून?
नाही घालून ते विचारायला नाही घालून तर मलाच घाला लागेल.
हम्म? अरे, तू घालशील काय?
वावरात.
त्या
हा.
का घालून ना?
हा.
घालून पा.
घालून पाहू.
पाय पाय घालून होते घालून.
बटनाच आहे ना?
टी शर्ट बी घालता येतात मग. का टी शर्ट नाही?
टाकून राहते ना.
शर्ट होते.
हा.
बाप्पा रे, पूर्ण घालवर पूर्ण. डॉन आहे डॉन, उज्ज्वला डॉन ये.
हा उज्ज्वला डॉन जमलं ते आता. बापरे,
होऊ द्या असा.
आरशाही पाहिजे का? घे आरसा पाय तू, आरशात पाय कशी दिसत ना, मॉडेल दिसत तू, मॉडेल एक नंबर दिसत बाबू. बाबू जमलं ते हा, छान नाईस बाबू. असं पूर्ण बरोबर चालते. हम्म बॉडी बॉडी
त्याला विचारायला घालता का ते?
नाही तूच राहू दे, नाही तर ते काय घालते.
आता ते फाटलं तर वावरात झाले.
हा ते तेले म्हणजे कसं आहे हे नाही माहिती, तेले नवीन पाहिजे. लेडी डॉन उज्ज्वलाबाई दिसते का आरशात? चांगलं छान दिसते. हम्म का मामा आले का हल्लो? हम्म देऊ माय मायला आवाज. हम्म तू सांग, नाही मामा आले आवाज देतो.
तर सारच करते. पॅन्ट विचारायला लागेल, नाही तर टाका लागेल चुलीत.
टाक ना चुलीत.
जाऊ
ते चांगले टी शर्ट तरी एक एक वेळा धुवून टाकतो त्या. हम्म
पॅन्टाचा फैला शिवून घ्यायला लागेल.
बाप हम्म आहे ना, वाटते का तुले? लेडी डॉन उज्ज्वलाबाई. ये देखो डॉन बजे डॉन.
चुलीत टाक.
कोणच्या? Guys welcome back. हे गयातली आहे बकरी पूर्ण. हा तिला एक तर काही टॉनिक गिनिक पाहिजे, पूर्ण गयातल्यान झाली. या ये ये गाइस ये देखो ये हो ना, उभा उभा ना, वो वो या या गाइस ये देखो यार, इसकी माँ चली गई. पाहून घ्या यार. पण यार गाईज याची खासियत आहे का, हे फक्त दोन किंवा तीन दिवसात चालायला लागतं, जे आपल्याला आपल्यासाठी बी नाही एवढे.
कुठं गेला?
माळवण गाईज, ये देखो आपण अपने कहाँ पे आगे. ये रे इकडे. हे म्हणजे गायतली अशी का ते चाललाच नव्हती, काही आत्ता पाहिजे तिला टॉनिक घे. हा मग काली नेली का रे? काली धुतली आणि नेणार तरी बी चालेच नाही, ते पोहेच नाही. पुरी अशी लोलम्या लोलम्या आणि करू ते जास्त तिला काही द्यावं लागतं चांगलं मातर. हे हिचं पिल्लू आहे काय? ये ते लोलमा दिसून राहिलं मला. विकून टाकते. काय घेते कोणी कोण घेते हजार रुपये. हा हजार रुपयात घेईन. हे शर्ट आहे का?
ते फाटलं झालं बेकार.
बाप्पा रे, डिझाईन भल्ला स्पेशल डिझाईन आहे. हा.